आजचा टॉपिक आहे yoga for beginners. म्हणजे आतापर्यंत जर तुम्ही yoga केला नसेल तर तो कसा स्टार्ट करावा, कोणते आसन इन्क्लूड करावे, तर हे सगळे आजच्या या व्हिडिओमध्ये आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर let me introduce myself. Hi, माझं नाव Sakshi Desai, मी एक सर्टिफाईड हेल्थ कोच आणि सर्टिफाईड yoga इन्स्ट्रक्टर आहे. सो तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून माझी कोणतीही व्हिडिओ तुम्ही मिस नाही करणार. सो लगेच कोणताही वेळ न दवडता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. ओके, सो पहिले आपल्याला सुखासनमध्ये बसायचं आहे आणि नेहमी बॅक स्ट्रेट ठेवायचे. ओके, आता आपल्याला नेक मुवमेंट स्टार्ट करायचे आहेत. सो जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा वरती बघायचं आणि श्वास सोडतो तेव्हा खाली यायचं. Okay, let's start. Inhale up, exhale down. Inhale up, exhale down. तर हे दहा वेळेला आपल्याला करायचं आहे. And relax. आता असंच आपल्याला साईड टू साईड करायचं आहे. जेव्हा इनहेल करता तेव्हा सेंटरला आणि एक्झेल करता तेव्हा साईडला बघायचं आहे. Exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale. हे पण टेन टाइम्स करायचं आहे. Nine and ten. Okay, आता आपले जे कान आहेत ते शोल्डरला टच करायचे आहेत. So let's start. One, two, three, four, nine and ten. Inhale, center. आता आपल्याला नेक रोटेशन करायचं आहे. सो नेक रोटेशन करताना जर तुम्हाला चक्करल्यासारखं होत असेल तर तुम्ही डोळे उघडेच ठेवून करा. ओके, आणि जेव्हा आपण वरती जातो तेव्हा इनहेल करायचं, श्वास घ्यायचा आणि खाली येतो तेव्हा श्वास सोडून द्यायचा. सावकाश करायचे दहा वेळेला. Inhale up, exhale down. Inhale up, exhale down. आता अँटी क्लॉकवाईज पण करायचं आहे. Inhale up, exhale down. Inhale up and exhale down and relax. आता हे झालं नेक मुवमेंट्स. आता आपण करूया हँड मुवमेंट्स. सो पहिले आपल्याला हाताची बोटं आहेत ती ओपन आणि क्लोज करायची आहेत. ठीक आहे, हे आपण टेन टाइम्स करणार आहोत.
Ten. Okay, आता जे आपले पंजे आहेत त्यांना खाली आणि वर असं हलवायचं आहे. ठीक आहे, हे पण टेन टाइम्स करायचं आहे. ओके, आता आपल्याला हातांची मुठ्ठी बंद करायची आहे, अंगठा आपल्या बोटांच्या आतमध्ये असेल आणि then rotate, wrist rotation करणार आहोत. टेन टाइम्स क्लॉकवाईज आणि ten times anti clockwise. Yes, आता आपण शोल्डर टॅपिंग करणार आहोत. One, two, three, nine and ten. Okay, आता आपण साईड टू साईड करणार आहोत. One, two, three, four, five, six and ten. Relax. आता आपल्याला शोल्डर रोटेशन करायचं आहे. ठीक आहे, इनहेल अँड एक्झेल. पूर्ण आपले जे कोपरे आहेत ते एकमेकांना टच झाले पाहिजे अशा प्रकारे करायचं. फाय टाइम्स क्लॉकवाईज आणि five times anti clockwise. Perfect. यानंतर आपल्याला साईड बेंडिंग करायची आहे. त्यासाठी सुखासनामध्येच बसून so inhale, yes, ten times करायचं आहे. बॅक स्ट्रेट आणि आपली फक्त अप्पर बॉडी हलली पाहिजे, लोअर बॉडी तशीच राहिली पाहिजे. आणि जेव्हा टेन टेन टाइम्स होईल तेव्हा आपण इथे होल्ड करायचं आहे अँड होल्ड. तुम्हाला जर इतकं होत असेल तर you can do this. आणि दुसऱ्या साईडला सुद्धा. And relax, come back. आता इतकं झाल्यानंतर आपल्याला स्पायनल ट्विस्टिंग करायची आहे. ठीक आहे, त्यासाठी आपला जो राईट हँड आहे तो आपल्या लेफ्ट नीवरती ठेवायचा आणि जो लेफ्ट हँड आहे तो मागे ठेवायचा आणि एक्झेल करताना मागे जायचं आहे, ट्विस्ट करायचं आहे and hold. Twenty to thirty second hold करायचं आहे अँड स्लोली कम बॅक. आता लेफ्ट हँड आहे तो राईट नीवरती, right hand back and twist. Normal breathing ठेवायची आहे and relax, come back. Okay, हे झालं. आता आपल्याला लेग मुवमेंट्स करायच्यात. सो त्यासाठी आपले जे पाय आहेत, ठीक आहे, दंडासनमध्ये बसायचे, बॅक स्ट्रेट, फिंगर्सला ओपन अँड क्लोज करायचे. One, two, three, four, five, ten times. Okay, then same पायाचे पंजे पण आपल्याला पुढे आणि मागे करायचे, up and down. Yes, ten times. हे करून झालं की रोटेट करायचे. One, two, three, four, five, six, seven, nine and ten. आता रिव्हर्स. येस, ओके. आता यानंतर आपल्याला लेगच्या मुवमेंट करायच्या आहेत. सो मी माझा लेग लिफ्ट करेन आणि then तो तसाच, पण हा आपल्याला हवेत करायचा आहे, टच नाही करायचा आहे लेग. ओके, हे टेन टाइम्स, then again दुसऱ्या साईडने ten times, nine and ten. Okay, आता इतकं झाल्यानंतर आपल्याला बटरफ्लाय करायचं आहे. ते, ते करण्यासाठी तुम्हाला आधी दंडासनमध्ये बसून एक पाय पुढे घ्यायचा आहे आणि दुसरा पाय पुढे घ्यायचा आहे. हे दोन्ही पाय एकमेकांना जवळ ठेवायचे आहेत. त्यानंतर समजा तुमचा जास्त गॅप असेल तर हात मागे ठेवा, थोडी आपली बॉडी उचला आणि जवळ आणण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपली बॅक स्ट्रेट आणि सरळ बघायचं आणि टॅप. येस, बद्धकोनासन. हे थर्टी सेकंड्स तुम्हाला करायचं आहे इनिशियली. जेव्हा थर्टी सेकंड्स हे करून झालं की just press it and relax. Slowly पाय आपले ओपन करायचे. त्यानंतर आपल्याला ॲक्च्युअल जे कॅटकाव आहे ते करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला टेबल टॉप पोझिशनमध्ये यायचं आहे. आता याच्यामध्ये जितके माझे शोल्डरचं जे अंतर आहे तितकंच माझं हातांमध्ये अंतर असणार आहे. ठीक आहे, माझे शोल्डर अस म्हणजे माझी पोझिशन अशीही नाही आहे किंवा एकदम पुढेही नाही आहे, अगदी स्ट्रेट आपले नाईंटी डिग्री असले पाहिजे आणि थोडी पायांमध्ये असली पाहिजे. आता इनहेल करताना आपल्याला जी आपली बॅक आहे ती आर्च करायची आहे आणि वर बघायचं आहे. Let's start. आणि एक्झेल करताना बलीकडे बघायचं आहे. बॅक पेनसाठी खूप छान स्ट्रेच आहे. हे ट्वेंटी टाइम्स करायचं आहे. Yes, relax. आता इथेच जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही एक लेग लिफ्ट करा आणि समोर बघा आणि इथे होल्ड करा थर्टी सेकंड्स अँड रिलॅक्स. दुसरा लेग पण अँड रिलॅक्स. अमेझिंग. तुम्ही इथूनच थोडा वेळ ते थर्टी सेकंड्स बालासनमध्ये रेस्ट करू शकता.
बालासन स्ट्रेस रिलीफसाठी, बॅक पेनसाठी, लोअर बॅक पेनसाठी, सगळ्यासाठी खूप छान आहे. इवन हेडेकसाठी, मायग्रेनसाठी. याच्या मी ऑलरेडी व्हिडिओ पोस्ट केल्या आहेत, जर तुम्ही नसेल बघितल्या तर त्या प्लीज जाऊन चेक करा. त्याच्यानंतर आपण आता करणार आहोत त्याच्यानंतर आता आपण करणार आहोत भुजंगासन. सो आपल्याला मॅटवरती झोपायचं आहे, ठीक आहे, पूर्ण रिलॅक्स पोझिशनमध्ये. आता जे आपले हात आहेत ते आपण चेस्टच्या बरोबर बाजूला आणणार आहोत आणि जे एल्बो आहेत ते असे नाही ठेवणार, आपल्या बॉडीला टच ठेवणार आहोत, ठीक आहे. जे पाय आहेत ते जुळलेले असतील, ओके. अँड इनहेल करताना आपल्याला सिम्पली वर यायचं आहे. Yes, relax. ही आहे कोब्रा पोज. इथे तुम्ही थर्टी सेकंड होल्ड करायचं अँड रिलॅक्स. आणि मकरासनमध्ये रिलॅक्स करायचं, रिलॅक्स. आता इतके तुम्ही आसन केले, जर तुम्ही बिगिनर असाल तरी हे इनफ आहे. स्लोली स्लोली तुम्ही अजून आसन ॲड करू शकता, त्याची इंटेन्सिटी वाढवू शकता, त्याचं होल्डिंगचं जे टायमिंग आहे तेही वाढवू शकता. आता नेहमी लक्षात ठेवा, आपण आसन केल्यानंतर आपल्याला कूल डाऊन होणं म्हणजे आपल्याला शांत होणं खूप गरजेचं असते. सो आसन केल्यानंतर थोडा वेळ तरी ब्रीदिंग प्रॅक्टिस किंवा प्राणायाम करा किंवा सिम्पली पाच मिनटं शवासनमध्ये बसा. कारण ते केलं तरच तुम्ही जो एक दीड तास घालवला yoga करण्यामध्ये किंवा कोणतेही एक्सरसाइज करण्यामध्ये, त्याचे जे बेनिफिट आहे ते तु-, जेव्हा तुम्ही तुमच्या बॉडीला रिलॅक्स कराल तेव्हाच मिळतील. सो ही स्टेप कधीही विसरू नका. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघताय तर नसेल सबस्क्राईब केलं तर आधी करा आणि लाईक आणि कमेंट पण करा. आणि हां, जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुम्ही मला मोटिवेट करताय की अजून काही व्हिडिओज मी बनवू शकते आणि ते अपलोड करू शकते. So thank you so much for watching and bye.